तर मित्रांनो, मी निलेश तुमचं स्वागत करतो आपल्या चॅनलवर, ज्याचं नाव आहे N for Nilesh. आणि आपला नेहमीचा आपुलकीचा प्रश्न, व्हिडिओ बघताय ना आणि बघायलाच पाहिजे. सो मित्रांनो, आज मी आपल्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवणार आहे राबणी कशी करायची. आणि आज हा पूर्ण व्हिडिओ असणार शेतावर. आता 8 वाजलेत, आई आणि माझे दोन भाऊ ते आधीच शेतावरती गेलेले आहेत 8 वाजता. हे बघा, मी न्याहारी घेऊन चाललो आहे. तर तुम्हाला ह्या व्हिडिओमध्ये राबणी कशी करायची किंवा मग राबणी कशी असते ते दाखवणार आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि जर आपलं काम लवकरच झालं तर आपण जंगलामध्ये जाऊन रानभाज्यांचा शोध घेणार आहेत, म्हणजे मोहटे घेऊन येणार आहात आणि त्याची रेसिपी पण नवीन व्हिडिओमध्ये तुम्हाला मी दाखवणार आहे. मित्रांनो, हे आहेत पावळ्या, म्हणजे पेंढ्याच्या बनवलेल्या आहेत. जेव्हा भात येतं तेव्हा अशा बांधतात. आणि आता हे पावळ्या घेऊन जाणार आहोत आम्ही. तिकडे एक स्पेसिफिक भाग असतो, तिथे म्हणजे पेरणी करायची असते. तो पेरणीचा भाग आहे तो मस्त जाळून घ्यायचा असतो, जेणेकरून तिथे गवत वगैरे येत नाही, मग ते भात एकदम चांगलं होते. तर मग बघूया आता हे सगळ्या पावळ्या घेऊन खूप लांब तिकडे तुम्हाला दिसत असेल, तिकडे एक मोठं झाड दिसतं एकदम खूप लांब, इथून जवळजवळ एक 200 मीटरच्या अंतरावर आहे. तर हे सगळं घेऊन तिकडे जायचं आहे आणि तिकडे राबणी करायची. तर मित्रांनो, अशी आम्ही रांग लावलेली आहे, म्हणजे अर्ध्या अर्ध्या रस्त्यावर आम्ही त्या पाट्या एक्सचेंज करतो आणि मग तिथून घेऊन जातो. आता तुम्हाला घेऊन जाणार आहे मी त्या ठिकाणी जिथे आम्ही आता राबणी करणार आहोत. खूप लांब आहे, जवळजवळ 250 मीटरचं अंतर आहे. हे बघा, इथे आहे दादा आणि तिकडे सुदाम उभा आहे. मग अर्ध्या रस्त्यात दादा आता सुदामला ही पाटी नेऊन देईल. आमच्याकडे हे जे मोठी पाटी आहे त्याला पाटी बोलतात. तुमच्याकडे काय बोलत असतील ते कमेंट करून नक्की सांगा. ही बांबूपासून बनवतात. हे बघा. आणि काल ॲक्च्युली आम्ही एक राबणी केली. काल मला शूट करायला काय जमलं नाही, काल थोडासा माझ्या हाताला पण लागलं. हे त्या पाटीची एक काठी निघाली होती, ती माझ्या हाताला लागली काल. हे बघा, काल दवाखान्यात पण जाऊन आलो. आणि काल खूप मोठी मोठी राबणी करायची होती, मोठा राब होता, त्याच्यामुळे मग मला काय शूट करायला जमलं नाही. आज छोटा आहे म्हणून मग शूट करून दाखवतो तुम्हाला. हे बघा, आता तिकडे सुदाम येतो आहे, तर सुदाम तिथून ती पाटी घेईल आणि एम्प्टी पाटी दादाकडे देईल आणि दादा परत रिटर्न जाईल.
हे बघा. आणि फायनली आता मी पोहोचलो आहे. हे बघा, हे अशा पद्धतीचं राबणी असते. हे ऑलरेडी झालेली आहे. हे आमच्या काकांचं आहे शेत आणि इकडे वरती आहे आमचं. हे बघा. आणि आपली जर हे जर काम लवकरच झालं तर आज आम्ही जाणार आहोत जंगलामध्ये मोहटे आणायला. मोहट्याची भाजी कशी बनवायची त्याचा एक सेपरेट व्हिडिओ असणार आहे, त्याची रेसिपी. आणि खूप म्हणजे नॅचरल असते मोहट्याची भाजी खूप. त्या परवाच्या दिवशी मामाच्या गावाला गेलेलो, मामीनी मस्त छान पद्धतीने बनवलेली होती, मला खूप आवडली. म्हणून मग आज आम्ही पण मोहटे आणायला जाणार आहोत जंगलामध्ये. तर हे बघा, हे सगळं टाकून झालेलं आहे. हे पावळ्या टाकून झालेल्या आहेत. आता ह्याला फक्त स्प्रेड करायचं. स्प्रेड केल्यानंतर त्याच्यावर थोडे थोडे माती टाकायची आणि पेटवायचं, जेणेकरून कसं माती टाकल्यानंतर ते दबतात आणि दबल्यामुळे मग ते व्यवस्थित पेट घेतात. आणि मग हे बघा, हे गवत आहे ना, हे गवत पूर्णपणे जळतं आणि त्याच्या बिया वगैरे असतात त्या पण जळून खाक होतात. त्याच्यामुळे मग इकडे गवत होत नाही आणि मग इथे भात व्यवस्थित म्हणजे एकदम चांगल्या पद्धतीने उगवतो. म्हणून ही राबणी करायची असते.
मित्रांनो, हे पूर्ण फायनली टाकून झालेलं आहे. आता थोड्याच वेळात ह्याला स्प्रेड करणार आहोत, म्हणजे पसरवणार आहोत. पूर्ण जेवढा भाग आहे तेवढा पसरवून घेणार आहेत आणि पसरवल्यानंतर मग माती टाकायची आणि माती टाकल्यानंतर मग त्याला पेटवून द्यायचं. सो हे झालेलं आहे, टाकून झालेलं आहे. आता न्याहारीची वेळ झालेली आहे, तो आता मी न्याहारी करायला जाणार आहे, नाश्ता करायला चाललो आहे. नाश्त्यासाठी काय काय आहे ते पण दाखवणार. नाश्त्यासाठी काय आहे तर तांदळाची भाकरी आणि बटाट्याची भाजी आहे. सो मित्रांनो, फायनली नाश्ता वगैरे झालेला आहे आणि आत्ता आम्ही जाणार आहोत त्या पावळ्या आहेत त्या स्प्रेड करायच्या आहेत आणि स्प्रेड करून झाल्यानंतर थोडीशी माती टाकायची त्याच्यावर आणि पेटवून द्यायचं आहे. तर आता आम्ही तिकडे जाणार आहोत. ते स्प्रेड कसं करतात ते पण तुम्हाला मी दाखवणार आहे. हे बघा, हे अशा पद्धतीने स्प्रेड करायचं आहे, पसरवायचं आहे. हे पूर्ण पसरवून झाल्यानंतर मग याच्यावर माती टाकून आणि पेटवून द्यायचं आहे. मित्रांनो, फायनली स्प्रेड करून झालेलं आहे. आता रेसायचं आहे, म्हणजे माती टाकायची आहे. थोडी थोडी माती टाकल्यानंतर ते दाबलं जातं आणि तो पेट चांगला होतो, म्हणजे जमीन चांगली भाजून निघते, म्हणून ही माती टाकली जाते. आणि जर मोठा वारा आला तर मग ते आपण भाजलेलं जी राख असते ती उडून जात नाही, कारण मग ती राख असते ती थोडीशी जमिनीसाठी चांगली असते, म्हणजे जमीन कसदार होते. फायनली पूर्ण माती टाकून झालेली आहे आणि आता हा शेवटचा टप्पा म्हणजे उंदरांची बोळवणी करायची आहे. म्हणजे आपल्या पिकाला उंदीर लागणार नाही त्याच्यासाठी आपण त्याला आता सुरुवातीला वाट करून द्यायची आहे. मग ते उंदीर आहेत ते सगळे ह्या वाटेने निघून जातात. ह्या अशा पद्धतीने उंदरांची बोळवणी करतात. हो का?
मेन वाटेवरती जी पायवाट असते त्या वाटेवरती उंदरांसाठी अशा रेषा मारलेल्या असतात, जेणेकरून ते उंदीर आपल्या पिकावर येणार नाहीत आणि उंदीर सरळ त्या वाटेने निघून पुढे निघून जातील. त्याच्यासाठी उंदरांची बोळवणी करावी लागते. तर आता फायनली आता आपण पेटवून टाकू.
उलटात सुलटात काही नाही तिथे.
होतं की जर काम लवकर उरकलं तर आपण जाणार आहोत मोठ्या आणायला जंगलामध्ये. पण आता वाजलेत 12, खूप ऊन आहे, मग आता तिकडे काय जाणं होणार नाही. आता मी थेट जाणार आहे घरी. तर मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा आणि तुम्ही जर आपल्या चॅनलवर नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला असेच नवनवीन व्हिडिओ बघता येतील. धन्यवाद.